वरूर शाळेत इंग्रजी शिक्षकांच्या नियुक्तीसाठी पालकांचे जिल्हा कचेरीसमोर आमरण उपोषण. अकोट तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या वरूर वरिष्ठ प्राथमिक शाळेत गेल्या 4 ते 5 वर्षांपासून इंग्रजी विषयासाठी पदवीधर शिक्षकाची नेमणूक करण्यात आली नाही. या दुर्लक्षतेमुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याचा आरोप करीत पालकांनी जिल्हा कचेरीसमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. या संदर्भात पालक नितीन हरिभाऊ घनबहादूर यांनी आपल्या पत्नीसमवेत आज दिनांक 26 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजल्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. पालक घनबहादूर यांनी वेळोवेळी याबाबत निवेदने दिली होती, परंतु कोणत्याही प्रकारची दखल घेतल्या गेली नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी इंग्रजी विषयाचा शिक्षक मिळावा अशी मागणी करत त्यांनी उपोषणाचा मार्ग स्वीकारला आहे. मागणी पूर्ण होईपर्यंत उपोषण सुरूच राहील अशी भूमिका त्यांनी घेतली आहे.
जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक केंद्र शाळा वरूर, पंचायत समिती अकोट येथे 4 ते 5 वर्षापासून पदवीधर इंग्रजी शिक्षक नसल्यामुळे उपोषण सुरू केलेले आहे. मी पालक नितीन गणबहादूर. माझ्या मुलीचे शैक्षणिक नुकसान झालेलेच आहे गाव आणि गावातील विद्यार्थ्यांचे नुकसान झालेले आहे, पण त्वरित पदवीधर शिक्षक प्रशासनाने द्यावे, कारण की माझी मुलगी दुसरी पण आहे, तिचं पण नुकसान असं होणार आणि विद्यार्थ्यांचे पण नुकसान होणार आहे. 3 वर्षापासून निवेदन दिलेलं आहे प्रशासनाने, पण त्याच्यावर काही दखल घेत नाही आहे. आज मी उपोषण केलेलं आहे. आजपासून उपोषणाला बसलेला आहे. जोपर्यंत माझी मागणी पूर्ण होत नाही, म्हणजे पदवीधर शिक्षक जोपर्यंत देत नाही शाळेत, तोपर्यंत माझी मागणी सुरू राहणार.